मुख्यमंत्री Devendra Fadnavis उद्या पंढरपूरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विकास कामांचं भूमिपूजन तिथे पार पडणार आहे. मुख्यमंत्री दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणचा आढावा घेतला. प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री सांत्वनपर भेट देणार आहेत. संतोष कुलकर्णी पंढरपूरवरून आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. संतोष, काय सांगशील या दौऱ्याविषयी?
उद्याच्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis पंढरपूरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री जो कॉरिडॉरचा प्रश्न आहे प्रमुख पंढरपूरमध्ये सदा ऐरणीवर आहे, ते स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांची भूमिकाही समजून घेणार आहेत. यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरचा विकास करत असताना स्थानिक नागरिक, वारकरी संप्रदायाला विश्वासात घेऊन समन्वय साधून आम्ही विकास करू. पंढरपूरच्या विकासाला माझं प्राधान्य आहे आणि याच अनुषंगाने मुख्यमंत्री पदावर आल्यापासून मुख्यमंत्र्यांनी मोठा निधी पंढरपूरसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. उद्याच्याला त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. त्याचबरोबर भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे यांची ते सांत्वनपर भेट घेणार आहे. काही दिवसापूर्वी आमदार परिचारक यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. अशा प्रकारचा त्यांचा दौरा आहे.
धन्यवाद संतोष या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय मुख्यमंत्री उद्या पंढरपूरच्या दौऱ्यावर जाणार आहे. तिथल्या विकास कामांच्या भूमिपूजन सोहळा सुद्धा तिथे पार पडणार आहे.